हॅलो सर्वांना. चला, काल मी जशी बोललेली की मी जाणार आहे आज घनसोलीला, तर मग आता 4 वाजता आहेत आणि मिश्का इथे झोपलेली. आता ती उठली की मग आम्ही निघू आणि घनसोलीला जाणार आहे. त्याच्या अगोदर चहा ठेवलेली आहे. आज दूध नाही आणि Angel आहे ना आत्ता झोपलेली 3:30ला. जायचं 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 करून ते आता झोपली. तर आता दूध आणायला खाली कोणी नाही आहे, त्याच्यामुळे आता ब्लॅक टी पितोय, ब्लॅक टी घेतो आणि मग तयारी करतो. तर चला मग ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. इथे माझी मिश्का उठायला लागलेली आहे. नाही, उठलेली नाही आहे, फक्त तिने आवाज दिला आणि झोपली परत. चला मग चहा दाखवते. चहा होतो इथे. आणि आज आहे संडे, आज आहे संडे आणि आज मी जर गेली तर मी उद्या येईल. मला कालच जायचं होतं, काल सॅटर्डे होता, पण इथे विंडोचं काम चाललेलं ना, तो 1 तासच बोलला, त्याने वाजवले 6. मग 6च्या नंतर मग मी काही गेले नाही. आणि मग काल गेली असती तर आज आली असती. आता Angelचे पप्पा पण 2 दिवस नाही आहेत, म्हणजे 3 दिवस कालपासून नाही आहेत ते. काल, आज आणि उद्या, मे बी परवा येतील ते. तर मग ते बाहेर गेलेले आहेत भाडं घेऊन फोर व्हीलरवरती. तर मग म्हटलं की आता मग इथे जाऊन येते आणि मग इथे तिथून आल्यावरती मग बाकीचं रुटीन माझं. मग डीमार्टला जाऊन मला सामान भरायचं आहे. Angelची काही स्कूलची शॉपिंग आहे, आता मग तिची शाळा सुरू होईल मंडेला, नेक्स्ट मंडेला. मग ह्या गोंधळामध्ये म्हटलं मग आता जाऊन आली की मग मी परत कुठे जायला नको, मग पाऊस पण भरपूर लागेल आणि मग हिला घेऊन जायला कुठे नाही होणार मला. तर चला मग भेटूया आपण नंतर, तयार होते मी तोपर्यंत. तो वाला बाबाला राहू दे, चल माझा आहे ना. बाय कर बाबाला, बाबाला बाय कर. बाय.
पकड.
बोल हम कल आएंगे.
पकड.
बाबाला बोल चालायला, आम्ही उद्या येणार.
हमारा बेस्ट.
चला बाय बाय बाय.
बाय
चला आता आम्ही निघालेलो आहे. आता वाजत आलेत 5. आज मिश्का खूप झोपली, आता उठली आणि तयार झालो आणि लगेच निघालो. तिकडनं फोन येत आहेत आम्हाला सारखे. आता ऑटो भेटले. Angel पडलीस का? मला वाटतं पडली, आवाज आला धप्प करून. जम्प केलीस का? पाठी अशी टेकून बस बस. संपला.
घे. संपलं तोंडातलं?
सेल लागली होती बघ. आई, पाठी सेल.
मागे हो. ए, खोलायचं नाही ते, खोलायचं नाही, खोलायचं नाही.
काय बोललीस मला? डीएम बोललीस.
नाही खोलायचं.
टोकरीला टोकरी.
Back camera please, back camera.
चल, बनव बनव. आज खुशी माझ्यासाठी कॉफी बनवते.
काय रिमोट रिमोट.
कॉफी शिकले वाटतं बनवायला ती.
हाय, आज आमच्या घरी आले ते. आज मामा मामी आज आमच्या घरी आले.
आधीपासून मला मॅगी पण येते. त्याच्यात मी काय काय टाकते ते पण माहिती.
काय
खेळायला बोलवते ती.
हाय, नानीच्या घरी आले.
अरे कॉफी बनवते 2 मिनिटं थांब.
अरे यार,
चल कॉफी बनवूया.
निशो, तुला येते कॉफी बनवायला?
हाय फ्रेंड्स.
फ्रेंड्सला तुम्ही दिसत नाहीये.
हा घेतला ना नवीन गॅस, मस्त.
थोडासा गरम करून करून दे.
ए, तू किती पाणी पिते का? हे बघितलं ना तेव्हापासून तिला पाणीच पाहिजे.
घेतला आणि उडून टाकला तोंडातून. नको मामी, नको सांगते. तिने घेतला आणि उडून टाकला.
हे बघ, एवढंच द्यायचं असतं पाणी. किती? एवढं.
ते एवढं एवढंच दिलेलं आहे, त्यापेक्षा पण कमी दिला होता.
घे.
हा बाय.
बाय करते ती.
कोण दिसतंय तुला बाय?
कोणाला बाय करते?
बस नाही एवढं.
ए, बघ बघ, अय्यो.
बोलत होती ना मी, बोलत होती ना मी. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. जा आता, चल जा जा. मामी व्हिडिओ बनव ना.
मुद्दाम करते ती बुक्की. हे काय चाललं तर आहे. आता खुशीने दूध तापायला ठेवलंय.
सर का झाला बंद कर.
झाला? नाही नाही, होऊ दे.
ना ना, झाला.
ए, दूध जरा गरम कर, कडक कर दूध.
तिकडं तिकडं डोळ्यात काय कसं होतं? हाय.
अरे इधर है.
काय ते बघू दे. साखर आहे का त्याच्यात? ठेव चल.
चालेल, एवढी जास्त थोडी लागते. थांबा.
हा, नॉर्मलच टाक, जास्त नको टाकू.
कुठली कुठली पाहिजे? ही ठीक आहे, ही.
Bru.
Bru Bru Bru
glass.
Glass कुठला ग्लास पाहिजे तुम्हाला?
कप. हा, दे.
बोला.
हा, वॉश करते.
थांबा जरासा
तिथून घे ना.
नाही, तुटलेला आहे थोडासा, चालेल काय?
चालेल, चल. चलेगा. आज तू कुछ तो बना रही है, दौड़ेगा. हे आहे ऑलरेडी, हे आहे, हे आहे, तर हे कशासाठी आहे?
मला नाही माहिती कशासाठी आहे.
इतकी अडचण करून ठेवली त्या किचनवर.
मी पण म्हणते मम्मीला कशासाठी आहे, तर मम्मी बोलते,
हे रिकामी आहे ना, हा टेबल इकडे ठेवायचा.
तर मम्मी बोलते त्या दिवशी एवढासा पाणी फिनिश झाला, तर तो बोलते एवढा पाणी मग कसा फिनिश झाला? काय आता? काय बोलायचं?
लहान आहे ना, काय करू? काय बापरे, हिला तर पाणी पाणीच दिसतंय सगळीकडे.
हे पाणी पाणी पाणी.
काय चाललंय हे पण?
हे पूर्ण तुमच्यासाठी.
कॉफी ए पूर्ण इतकी नाही पिणार तू, पिशील?
हा. नाही नाही, मला द्या मग, मला पण प्यायचं आहे ते.
ओके, शेअर करूया.
अभी जाने का तू दूध लाने का?
हा हा,
ठीक आहे, ठीक आहे.
हिला स्वतःला प्यायचं असेल, ते नाव माझं करते वाटतं.
मला पण शेअर करा ना, मला बनवून नाही दिला आज.
ठीक आहे, तुला पण
ना अहो, तिला कशाला? सारा सब कुछ मैं बना.
तिला कशाला? हे घे, काढ.
काय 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 बर आईला. अरे यार, असं कोण करत यार?
आल्यापासून मागे लागली कॉफी कॉफी कॉफी. बनव बाई एकदा कॉफी आणि पाच.
दीदी, साखर दे ना.
उधर ही है तेरे पास.
त्याच्यात नाहीये.
नाही आहे साखर, साखर.
बस झाली इतकी.
त्यात खाली डब्यात बघा ना साप.
आई गो, आई गो, बाया
जन्म
पिंक कलर हा.
बाया बाया.
पण इतकी बस झाली आता.
आणि मी टाकते, मी टाकी.
स्वतःला क्रेडिट घेणार आहे ती. स्वतःला सगळी टाक. चम्मचने काय मोजायचे तर आहे नाही.
का
जॉयस.
जास्त साखर झालं तर मला नका बोलू.
तेवढीच ना पलटी डब्बा, तेवढीच आहे ती. बस झाली आता.
और इधर चल रहा है.
तुम्हाला नाही
ते दीदीच्या कपड्याचं आहे.
उलटी आली मला, ही पकडा.
इतना सुन के उलटी आई.
आधी मी, मग तुम्ही टेस्ट करायचं.
ए, आधी मी, तुम्ही आधी त्यांना.
खराब असली ना म्हणून, खराब झाली असेल तर.
पाण्यात नाही, पाण्यात नाही, पाण्यात नाही, पाण्यात नाही खेळायचं.
गरम नाही होत.
खूप होतं इथे गरम. ही यांची मिश्का.
हे घ्या, एक नंबर झाली मामी, एक नंबर. पण तुम्ही पण थोडीशी तारीफ करा.
रिॲक्शन,
ए
ती बोलते थोडीशी तारीफ करा.
रिॲक्शन.
छान असलं तर, छान असलं तर.
ए
कम.
ए दीदी, चुकलं दीदी पिदी.
दीदी, अरे उसको ऊपर बैठने का है.
राईट या नो? येस या नो?
तुला प्यायचंय?
नाही, आम्हाला नाही येते हे.
ओ ॲटिट्यूड.
असं कर, असं कर, नाही असं कर.
जरा मम्मी
जा.
घेऊ ती ती तुम्हाला प्यायचं?
नाही, आम्हाला पियायची आहे.
तुला प्यायचं?
And I am here.
किती टाकतंय? परत येते तुला. अच्छा ठीक आहे, तुम्ही करते तू ना, अरे तू ना, मैं करते
मी साखर टाकेल.
अरे तुम्ही क्वांटिटी सांगा.
का आपली तर आहे ती. टाक, कमी टाक.
ओय मिश्का.
मटका ए मटका, अरे
साखर आहे ना, साखर टाकते.
नाही, साखर पकवाय.
अरे बाबा, कैसे करताय तू?
मला दूध दूध प्यायला लागले.
2 मिनिटं चेक करून देते.
अगं चेक तर तुझी दे, मी करते चेक. नुसतं तिला चेकच करायला पाहिजे. ग्लास नाही भेटत आहे इथे.
ए काय करते?
वरती जाते वो,
थांब थांब.
उसको ऊपर जाने
इधर खिड़की खुली है.
तो खिड़की बंद कर ना.
उसमें हम दोनों भी है इसमें. देखा.
तो एवढं म्हणजे एवढं हे लय कुटकुके मार केली रे.
तुला देऊ? दिलं ना? ऐकत नाही देणार देणार.
मामी आता इधर. अरे इकडे येऊ ना. ए, हिला बस, हिला बस. नाही, तुला तिकडे जायचं आहे. कळत नाही ना तुला.
ए वो क्यों गिर जाएगी? मैंने उठा के पी लेगा.
पाचला. थांब थांब थांब.
अरे बोल ना.
अरे
गरम आहे. दिसते.
सोड सोड सोड. हा, आता कोण जास्त हे दिसतंय गोर?
मामी,
मी.
मामी, तू काली दिख रही है.
मी. मी गोरी दिसते.
नाही.
हा, गोरी दिसते, मी गोरी दिसते.
गाडी बांध.
कोणतं गाणं आहे हे? हे गाणं कोणतं आहे?
तिचं गाणं राहिलं.
अरे रिमोट रिमोट कुठं?
अगं बस ना एका जागी.
चिड मत ना फिरले. नहीं निकल रहा.
केबल नाही बसत. YouTube.
ये नहीं, इधर से ही नहीं उतर जाता.
Mishka, Mishka, Mishka.
My mom is here.
बिर्याणीची कढईलाच काळी झाली हो. बिर्याणी.
प्रेम कर, प्रेम कर. आले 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 आले. अजून एकदा प्रेम कर, प्रेम कर. पप्पी दे. सबका मोबाईल घर पे. टाकू का कमर टाकू, कमर टाकू, टाकू वर पप्पी दे. प्यारी वाली दे. प्रेम कर पटकन, पटकन प्रेम कर.
अरे तोंड आठवत नाही.
सगळे प्रेम एकत्र घेऊन घेते का?
प्रेम कर.
पोलीस व्हेरिफिकेशन
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right.
Mobile.
चल इथे तुला करू दे. बघू तुला चिकन पीस
जा मी काढते.
लेग पीस. आज है बिर्याणी पार्टी.
तो
मा.
कुछ बना के खाया नहीं है ना दीदी. पर क्या पता तेरी बिर्याणी अगर सच्ची में
नहीं, वो लोग नहीं बैठे. खाना खाने बैठे हैं वो लोग. वो लोग 9:30 बजे ही बैठे हैं खाना खाने.
दीदी, दीदी.
ए बस ना, नीट बस.
जास्त गजबजीत पण नाही झाली, तिखट पण नाही झाली ना.
पाणी दे.